महेश्वरानं.
खरंय खरंय, लय देवानी कटली माहिती.
आणि हिला घडवलं असेल.
आठवना.
पुष्पानं पुष्पानं.
पुष्पन का बाहुबलीनं?
चुक्या का नाही चाला, त्याच्यासारखी दाढी बनवली ती.
माझ्या पास.
ओ बाय, ओ बाई.
यान बी तिळांगिल्ला.
अण्णा.
नडी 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 नडी.
काय बोलत हे?
ओ बाय.
कोण आहे?
ए बाय.
ए, कोण आहे?
ए लाका, तुला ओळख नाही बाई.
मला ओळखलं काय? मग तूच बोल.
हो बाई, इकडे या, मुरली अंगाला या.
बाहेर दाजी आलेत म्हणाव.
हा?
ए,
बहिरदाजी आले म्हण, बहिरदाजी.
ए नाही रे, इथं नाही का तिकडे चला म्हणते.
ही कोण आहे का नेमकं?
बोला आपल्या बायकोला.
हा?
हा? काय आपुलकीपणानं हो.
नालाय का मी जत्रत लगीन केलंय काय? आता रही बोलवलं, चौघी आल्या त्या.
आला का लका लका कामाचं झालं की.
हा?
पण एक जास्त पडते की रे.
आयला नितीन राव.
आओ.
वाटण्या करायला लागतात लका.
वाटणे वय आला का पण का काय यांना रूपवान देवानं घडवलंय.
वाटण्या. नाही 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 नाही.
अरे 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 अरे, काय रूप रूप घडवलंय, रूप
वा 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 वा.
काय हा?
घडवलंय.
देवान सुद्धा विचार केला असेल विचार.
ए,
अरे हिला घडवलं असेल.
ब्रह्मदेवाने.
अरे ऐक की, काय रूप घडवलंय एकदम. मला हिला बघून गाणं आठवलं.
हा?
कुठलं रे?
दिनदेवाच्या माडीवरती सुंदर एक नार दिसली.
वा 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 वा.
नका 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 नका, ती तीन ताळाची माडी तिकडेच राजा तर गुचुंडीत माझी. काय रूपवान घडवलं ह्यांना.
अरे बाबा, काय रूप घडवलं. गाणं म्हणू का यांच्यावर?
नका नको नको, तुझं गाणं मला पाठ आहे, इकडे माझ्या मागे ये.
मागच आहे.
हिला घडवलं असेल.
ब्रह्मदेवानी.
आणि ह्या दोघीला घडवलं असेल.
विष्णुदेवाने.
बरोबर आहे बरोबर आहे.
अरे ह्या दोघीला घडवलं असेल.
ब्रह्मदेवाने.
कुठल्या?
ह्या दोघीला.
त्यांना घडवलं का?
हा हा, आणि ह्या दोघीला घडवलं असेल.
बर, ह्या दोघी अजून कुठं आणले त्या? ही दोघी नवा, ही दोघो.
ये बघा बॉक्स.
ए, हिला घडवलं असेल.
हिला घडवलं ब्रह्मदेवाने.
ब्रह्मदेवानं. हिला घडवलं.
हिला घडवलं विष्णून.
विष्णू देवानं.
आणि हिला घडवलं.
महेश्वरानं.
खरंय खरंय, लय देवानी कटली माहिती.
आणि हिला घडवलं असेल.
आठवना.
पुष्पानं पुष्पानं.
पुष्पन का बाहुबलीनं?
चुक्या का नाही चाला, त्याच्यासारखी दाढी बनवली ती.
माझ्या पान फाटले, फाटून गेलं.
तुम्ही सगळ्या बहिणी हो काय?
सख्या बहिणी.
या आईच्या.
हा.
ओ वाघोबा, एकच आई आणि एकच
आओ.
एक.
बाप.
आमचं पण ते सांग.
तसंच.
हा.
कसं?
सांग रे, सांग सांग.
बाई, आमचं बी तसंच आहे.
हा, कसं?
आम्हाला पण एकच आई.
आणि 17 बाप.
मध्ये बोलायचं नाही, मध्ये बोलायचं नाही. बायाचं कोण बोलत होत का? मध्ये बोलायचं नाही.
काय तुझ्या टायमाला आईने जत्रेत लगीन केलं होतं काय?
माझा बाप
गेल्या वेळेस मार खाल्लाय.
ते काय मला माहित नाही बापाचं.
हे हिगडी.
हो.
हो बाय, तुमची वाघ्या मुरळीची पार्टी आहे का?
हो. वाक्य हो.
पार्टी आहे का? पार्टीत बाया किती आहे त्या?
ए,
10.
हा हा,
बाया नको आपल्याला. इकडं कोपऱ्याला नसलेल्या लेडीज पाहिजे, लेडीज.
हा.
बाया नको.
मग लेडीज पण नको.
ए, नका मग लेडीज बी नका.
मग
हा हा हा,
माझं लेडीज जुळत नाही.
मग काय?
मग
ओ, महिला किती आहे तो?
महिला किती आहे त्या हो?
ए, महिला असते ते काय लागा?
हा हा, पोरी आहेत.
लेडीज आणि कुठं महिला पुरी आहे त्या का?
हे सगळं चार इसकटून इसकटून झालं का?
सगळं नाही होय.
महिला, लेडीज, स्त्रिया, लेडीज, आपलं ही समजा एकच झालं.
लेडीज काय
लेडीज लेडीज इकडे. हो बाय, तुमची किती पार्टी आहे आपला?
हा.
पार्टीत बाया किती आहे त्या?
एकूण 10 माणसं आहेत.
इकून
किती किती आहे ती त्यातली?
इकून दहा आहे ती म्हण.
इकून इकून.
एकूण
इकून दहा ती का इकून दहा आहे ती?
विकून 10 आहेत.
त्यातल्या बाया किती आहे त्या बाई?
4.
चार लेडीज आहे त्या काय?
हा.
बरं असू द्या. तुमची पार्टी गावाकडे न्यायची म्हणल्यावर
बाय बाय बाय, चार लेडीज आणि बाकीचे कलाकार किती आहे ते?
6.
सहा. ह्यांचा मेळ लागतोय का वाजवायचा?
लागतोय लागतोय. हो बाय, तुमच्या पार्टीत चार बाया सहा जेंट्स आहेत, बरोबर आहे?
हम्म. हो.
तुम्ही आमच्या गावाकडे येणार का?
हा, येणार की.
बरं, आता तुम्हाला गावाकडे घेऊन जायचं म्हणल्यानंतर तुमची खाण्यापाण्याची व्यवस्था केली पाहिजे.
हो.
ए, काय करायचं सांगा? हे करायचं का?
मी लय आचारी मोठा आहे म्हणून सांग बाईला.
हा?
मी आचारी मोठा आहे म्हणून सांग बाईला.
मग सांगितलं होतं की.
नाही नाही नाही, सांगितलं होतं बाईला माझ्या.
नाही नाही, हुकवलं होतं मी.
हा, ये ना तिसरी घेते.
येतो बर बाया समोर उभा.
ही काय तू मारतो. हा,
बाय, लय मोठा आचार्य आहे.
हम्म. हो का?
तुमचे 10 माणसाची स्वयंपाक 0 मिनिटात करणार हो.
बर.
हा.
लगी लगी लगी.
ए, यादी सांग रे, यादी सांग.
हो, लिहून घे, लिहून घे.
आणि लिहून घेतो, पेन द्या इकडे.
बाई चपात्यात रासा बनवतो.
हा, थांब थांब थांब. तुला माहित नाही स्वयंपाक माझा कसला आहे ती. हे ना मागा सांगितलंय बघ. अरे मंत्र्या संत्र्याची लग्न केली, मागाशी काय सांगितलं?
ए, लय की
माणसं काय खायची?
बासुंदी खायची, श्रीखंड हा खायची.
ए कसं नाही आतमध्ये फिल्टर बसवलं हे काय?
बर सांग स्वयंपाकात.
हो बाय. हा, माग सर जरा, माग सर. तिथं तोंड दिसू दे बाईचं मला. तुम्ही 10 माणसं आहो. मग 10 माणसासाठी तुम्ही बाई शाकाहारी खाणार का मांसाहारी खाणार?
शाकाहारी.
शाकाहारी खाणार. मग तुम्हाला बाटी भाजी बटाट्याची करू द्या का? बटाट्याची.
करा. ए, बटाटा का बटाटा?
हा हा, बटाटे बटाटे.
बाय, कशामुळे तसं व्हायला माहिती का?
कशामुळे?
वरचं दात पडलं तर खाल्लं हवा चालली आहे तुमची.
मेट मारायची का?
नको नको.
लिहून घे, लिहून घे.
हा सांग.
हा, 10 माणसं आहे ती काय?
10 माणसं.
अर्धा किलो बटाटी.
10 माणसांना
बाद झाली की.
अर्ध्याची भाजी ना अर्ध्याचं मोकळं.
असं करू, टरफलाचं सुक करू.
हा, भाजी चांगली होती या.
अर्धा दहा दहा 10 माणसांसाठी अर्धा किलो बटाटी.
घेतली का?
हो.
100 ग्रॅम तेल.
आयल करू का राखेल करू?
घासलेट कर की घासलेट, म्हणजे ह्यांचं तोंड राहायचं नाही.
लगा 100 ग्राम असतंय का 10 माणसाला?
अरे बाबा, मी आचारी तसला, माझ्या हातची जर भाजी खाल्ली
तर तरी तरी वर होईल.
हा नुसती तवंग वर येते तवंग.
बरं आहे, हा.
आणि आणि
100 ग्रॅम तेल.
बर
उरलेलं तेल म्हणाव लेकरा बाळाची कामं बघा म्हणाव तुमच्या.
हा, लेकरा घेऊन जावा तुमच्या घराकडे.
बर, 100 ग्राम
कुठे?
शेंगाचं.
हा हा, तेल घ्या.
शेंगाचं तेल.
घेतलं का? आता अजून काय लागतं भाजीला? हे भाजी ही काही लागते का? टमाटा काय म्हणतात हे, मीठ मीठ.
बटा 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 सांगा. भाजीसाठी मीठ किती करू?
हा. नाही, मिठाचं बघू पुन्हा.
बर.
अगोदर जिरी मोहरी 1-1 किलो कर.
जिरी मोहरी एक एक किलो.
हा हा हा.
10 माणसाला म्हणजे रानात सगळी तीच पडली पाहिजे. जिरी मोहरी हा, रानात गेल्यावर उगवते मातानच जिरी.
अरे स्वयंपाक चांगला होतो नालायका.
त्यासाठी तर एक एक किलो सांगितले.
हा, भरपूर पडलं पाहिजे,
आणि 10 किलो हळद.
म्हणजे पिठलं पांढरं नाही पडलं पाहिजे.
कमी पिकात जास्त उत्पन्न.
हा,
10 किलो हळद.
5 किलो इसूर.
म्हणजे डबा घेतला सारखा बॅलर भरून ठेवायचा, उठकेत जा उठकेत जा.
हराळ आहे की राहणार काय होतंय बघायची.
10 किलो इसूर.
घेतलं का?
हो.
हा, 2-4 बॅरेल पाणी.
म्हणजे एक एक माणूस बुडवून मारायचा काय ते.
अरे भाजी चांगली होती या.
बर, 2-4 बॅलर पाणी.
आणि 10 पोती मिठाची.
म्हणजे एक एक माणूस त्यांचा एका एका पोत्यात घालायचा आणि असं पुढं वाजायचं डंग डंग.
हे
बाजू देत नाही बरं.
अरे बाबा, भाजीला मीठ कमी पडू नये.
बर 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 बर.
हा, त्यात पुन्हा 2 गाडगी.
दोन गाडी घे अशी चालायची पुढं आणि हलग्या लावायच्या डंग डंग मुकनाक मुकनाक.
हा, अरे नालाय का, आपल्या बायका आपल्या नीट बोलते त्या का?
नाही नाही
नाही नाही नव नाही म्हण, नाही म्हणतो होय.
नाही.
आणि मग आपण गावात जर गेला आणि पार्टीच्या पार्टी जर आली, आपण ह्यांना भाजी कशात करायची?
गेलो हे आलं. बर, भाजी करू.
हा
त्यांना सुपारी किती आहे विचार.
हा, सुपारी.
सुपारी. हा.
ओ बाय, हा, तुमच्या पार्टीची सुपारी किती हो?
हा, 20,000.
हा,
ए असं करा, बोकडे डरगाळायची म्हणा.
20,000.
हे तुम्ही का बसा रे. काय तर बाई, काय तर 4 पैसे मागे पुढे बोलल्यानंतर होईलच की.
बोला की.
हा, नाही नाही, माणूस संडासला बसल्यावर मागं पुढं करता येईल.
मग बाई व्यवहारात करत नाही काय?
व्यवहार आहे.
हा,
बाय.
मी बोलू का बाईला व्यवहाराचं?
बोल बोल.
ए बोल बोल.
बाई 20,000 लय होत आहे, लय होत आहे 20,000.
हा, मग किती देता?
25,000 घ्या की, म्हणजे तुम्हालाही परवडावा आम्हालाही परवडावा.
करायचं पत्र काय लावतो याला?
ऐक, मी संडासला जाऊन येतो, बायला ठरव.
हा
25,000 काय परवडत नाही.
मग
15,000 घ्या.
आला का, आला का, लागा लागा बाय बसली बाय
मला माहिती होत.
लगा मी म्हणतोय 25 म्हणल्यावर द्या म्हणते काय?
बाईला हिशेब कळत नाही.
कळत नाही का? बर बर बर
हा, मी पैसे वाढवले की बाई कमी करते.
कमी करते या.
बर.
मी पैसे वाढवतो आपलं बाई कमी करते.
तू असं कर,
अजून वाढव,
ह्यांना फुकटच घेऊ, ह्यांना फुकटच घेऊ.
ऐक की. बर बर बर, फुकटच नेऊ.
वाढव अजून, तू वाढवून सांग.
हो बाई, हे 15,000 बी लय म्हणा लागला बाबा.
हा, मग
हा, हा. 30,000 घ्या बाबा शेवट.
30,000 काही परवडत नाही.
मग व?
10,000 देता का?
अरे वा वा, आता गावची यात्राच पार पडली. आहा.
माझं खरंच आहे.
ए, खरंच आहे.
विचारते या परिमामाला तसंच करत होतो, दोघ जण आली होती.
काय झालं? एवढ्यात देव होय म्हणा, एवढ्यात होय, असंच का?
हा, त्यांना विचार त्यांना.
एवढ्यात होय म्हणा.
काय तू बाजारात जातो व्यापार करायला?
शर्टातली भाषा
हा. दे पैसे धरा, एवढ्यात होय म्हणा.
आईला बाई 10,000 म्हणा लागली आहे.
10,000 म्हणाली बाईला सांग.
30,000 म्हणलं की 30,000.
हा,
अजून वाढवून सांग, अजून वाढव.
अजून वाढ.
काय करता बाई मग 30,000 जमतंय का?
अहो नाही म्हणलं की.
हा मग व?
नाही परवडत नाही 30,000.
मग
मग किती?
5,000 द्या.
आता बोकडं पण ह्यांच्याकडेच घाल.
स्वयंपाक फिलपाक सगळं तुमच्याकडे म्हणाव.
तुझ्यातच घे.
आणि भाकरी भाकरी बिकरी तुम्ही भाजून आणा येताना.
बर बर.
हा, वाढवून सांग.
वाढून सांगू का? हो बाय, हे लेवत आहे 5,000 बी व्हावं.
हा, मग किती देता?
हो का माझं म्हणणं आहे 51,000 रुपये घ्यावं ना आपलं.
द्या.
हा? बोकडं मेल्याची बाई, कार्यक्रम कॅन्सल झालाय.
द्या की 50,000.
देवाला सुद्धा पडले.
असं करा, गावातलं मारुतीचं देऊळ आहे का आणि बाईची भरती करा.
मातीचं का का महादेवाचं का?
काय लागा पोलीस स्टेशनला कशाला नेलतं तुला?
असाच बायाच्या नादी लागला होता पैसे द्यायला.